नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज विधानसभा क्षेत्रातील काँग्रेसने नूतन खासदार माननीय विशालदादा पाटील यांचा जंगी सत्कार शाही दरबार हॉल मिरज येथे आयोजित केला होता. यावेळी व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित होते. अनेकांनी वेगवेगळ्या पद्धतीची भाकीतं करीत विधानसभेचं मिरजेतील गणित स्पष्ट केलं. तसेच मिरज विधानसभा क्षेत्रापासून महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदापर्यंत सांगलीचंच वर्चस्व राहील अशी अनेक भाकीतं या सत्कारादरम्यान वेगवेगळ्या नेत्यांनी केली. यातच मिरज विधानसभेसाठी इच्छुक असलेले युवा नेते माननीय विज्ञान माने यांनी सांगलीला एक उच्च शिक्षित खासदार मिळाला असून आता सांगली जिल्ह्याचा विकास अतिशय झपाट्याने होईल असे सांगितले. शिवाय मिरज विधानसभा क्षेत्रातसुद्धा अशाच उच्च शिक्षित तरुण युवा नेतृत्वाची गरज असल्याचे त्यांनी बोलून दाखवले. या कार्यक्रमाला माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम, माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, जयश्रीताई पाटील, आमदार विक्रमदादा सावंत तसेच काँग्रेसचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच छत्रपती शिवाजी महाराजांची विचारधारा घेऊन एक युवक म्हणून सांगली जिल्ह्याचे विशालदादा यांनी निवडणूक लढवली. त्यांचं एक युवक म्हणून काम करत असताना आम्हाला गावोगावी गेलो, शहरात गेलो, एवढा आनंद झाला की एखादा हुशार आणि अभ्यासू नेतृत्व जर आपल्याला जिल्ह्याला मिळालं तरच आपल्या जिल्ह्याचा विकास होऊ शकतो, नाहीतर तो होऊ शकत नाही. त्याचा आज एक उदाहरण म्हणजे आज त्यांनी खासदार झाल्यानंतर डीपीडीसीची एक मीटिंग होती. 10 वर्षामध्ये एका तासामध्येच ती मीटिंग गुंडाळायची, परंतु आज तब्बल 4.5 तास ती मीटिंग चालली. म्हणजे जी प्रश्न 10 वर्षापासून रखडले गेले होते त्याला न्याय द्यायचं काम विशालदादा यांनी तिथे केलेलं आहे. तसेच वेळेचा अभाव आहे, पहिलाच त्यांनी झापलंय मला, तर सर्वच मंचावर उपस्थित असलेल्या मान्यवरांचे मी हार्दिक स्वागत करतो आणि मिरजकर जनतेकडून खूप खूप आभार मान्य करतो, कारण की एखादा आमदार बीजेपीचा असून सुद्धा जिल्ह्यामध्ये 2 नंबरचं मताधिक्य मिरजकरांनी दिलेलं आहे. त्यामुळे मिरजकर त्यांनी ठरवलेलं आहे, महापालिकेत तर त्यांचं असतंच, परंतु जिल्हा आणि केंद्राच्या राजकारणात सुद्धा मिरजकरांचा नाद करायचा नाही. त्यामुळे जोरदार टाळ्या मिरजकरांसाठी स्वतःसाठी वाजू. Thank you.
धन्यवाद.